स्टार्ट. सर्वप्रथम भारत मातेला विनम्र अभिवादन आणि आपण सर्व मोठ्या संख्येने इथे जमलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. परिवर्तन महाशक्ती म्हणजे तिसरी आघाडी आणि प्रहारच्या वतीनं औरंगाबाद मध्यमध्ये बच्चू कडू साहेब आणि युवराज छत्रपती संभाजीराजे राजे, त्याचप्रमाणे राजू शेट्टी साहेब यांच्या माध्यमातून एक सुशिक्षित उमेदवार औरंगाबाद मध्यमध्ये देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे डॉक्टर प्रमोद दुथडे सर, यांचा अनुक्रमांक आठ आहे, निशाणी बॅट आहे. सांगायचं म्हणजे आम्ही आत्तापर्यंत बारा परिवर्तन पदयात्रा काढल्यात, जवळपास चाळीस वार्डामध्ये फिरलो. त्यामध्ये आम्हाला सत्ताधारी आमदाराच्या विरोधामध्ये अत्यंत तगडा प्रतिसाद मिळालेला आहे आणि सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते ऐरणी ऐरणीवर आलेले आहेत. त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सांगायचं हेच आहे की तिसऱ्या आघाडीला कुठंतरी आपल्या मीडियाच्या माध्यमातून दाखवल्या जात नाही. त्याचप्रमाणे आपण आम्हाला सहकार्य करावं. शहराला एक नवीन पर्याय देण्याच्या हेतूनं या तिसऱ्या आघाडीची जी स्थापना झालेली आहे त्यामध्ये आम्ही अत्यंत प्रचारामध्ये पुढे आहोत. ही लोकांपर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातल्या दिग्गज दिग्गज नेत्यांना ज्या मराठा आंदोलकानं घाम सोडलेला आहे त्यांच्या बोलण्याच्या शैलीतून असे मराठा आंदोलक श्री रमेश पाटील यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू कडू साहेब यांच्या शब्दाला किंमत देऊन त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला. त्याचप्रमाणे विविध संघटनांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
शक्तीचा उमेदवार आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील तीस वर्षापासून माझं हॉस्पिटल मार्फत मी अल्प दरात रुग्णांची सेवा करतो व मला गरीब रुग्णांची सेवा करायला अत्यंत आवडते. मला या कालावधीमध्ये फार लोकांचं प्रेम मिळालं आणि माझ्या मनात पण इच्छा जागली की आपण पण त्यांना एक सामाजिक हेतूने त्यांची सेवा करण्यासाठी मी या पक्षामध्ये येऊन आपल्यासमोर एक उमेदवार म्हणून उभा आहे.
मागील दहा वर्ष दहा मै दहा दिवसापासून आमच्या बारा बारा रॅली झाल्या. आम्हाला जनसामान्य माणसांचं फार प्रतिसाद मिळालेला आहे. त्यांचे प्रश्न जे पंचवीस वर्षापासून होते तसेच प्रश्न आहेत. त्या प्रश्न सोडण्यासाठी ते आमच्या आमची पाठीमागे आहेत व या येणाऱ्या निवडणूकमध्ये ते आमच्या सोबत राहून एक मला जनसामान्याचा उमेदवार म्हणून संबोधित आहेत. आपल्याला नम्र विनंती आहे की आमची जी महाशक्ती आघाडी आहे, जे परिवर्तनवादी आहे, आम्ही सर्व बहुजन मिळून एक परिवर्तन घडवू इच्छितो. महाराष्ट्रातील प्रस्थापितांचे दुकानदारी बंद करण्यासाठी ही आघाडी स्थापन केलेली आहे. आमच्या आघाडीमध्ये चळवळीतले नेते, जे जमिनीवरचे नेते आहेत, जे गरीब, दुर्लक्षित, वंचित लोकांसाठी काम करणारे आणि दिव्यांगांसाठी काम करणारे आमचे माननीय बच्चू कडू, माननीय राजू शेट्टी सर, माननीय छत्रपती संभाजीराजे हे तिघं मिळून एक वज्रमूठ तयार करून हे ती तिसरी तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील दहा वर्षापासून कसं गलिच्छ राजकारण होत आहे. एक सुसंस्कृत सुसंस्कृत महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी व संविधानाला चांगलं लागू करण्यासाठी, गरीब लोकांचे जे प्रश्न आहेत, दुर्लक्षित प्रश्न आहेत, त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी आमचं हे महाशक्ती उभी राहिलेली आहे. व आपल्या सर्वांच्या मार्फत मी आमच्या मतदार बंधूंना एवढंच नम्र विनंती करतो की येणाऱ्या पाच वर्षात मला एक आपल्या सेवा करायची संधी द्या. मी त्या संधीचं सोनं करून आपले जे मा प्रश्न मार्गी लागले नाहीत, जे मूळ प्रश्न तर आमचे पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, तसेच आमचे शेतमजूर त्यांचा प्रश्न आहे, नंतर कामगारांचा प्रश्न आहे, कंत्राटी कामगार आहेत, हे सर्व आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे की येणाऱ्या जर आम्ही निवडून आलो किंवा आमची सत्ता स्थापन झाली तर आम्ही कंत्राटी कार कामगार जे आहेत त्यांची आम्ही पूर्ण सरकारी सेवेमध्ये स पूर्ण करू. तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे, जो चाळीस किलोमीटर दूर आपला एक मोठा जायकवाडी धरण आहे, त्याची जी बावीस ट्रिलियन लिटर पाणी आहे, पण ते पाणी आपले जे प्रतिनिधी होते मागील सत्तेमधले, जे आमचे आमदार खासदार होते, ते आपल्या औरंगाबादवासियांना दररोज किंवा एक दोन दिवस आड पण देऊ शकत नाहीत. ते आठ पंधरा दिवसानंतर पाणी येतात. त्यामुळे लोक त्रस्त होऊन त्या या लोकांपासून सुटका पारण्यासाठी आमच्या पाठीमागे उभे आहेत. काही प्रश्न असतील?